नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अवैध रेती तस्करी करणारे चार ट्रॅक्टर केले जप्त. यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे, अवैध शस्त्र, अवैध उत्खनन सुरू राहणार नाही. तसेच उघड गुन्हे, आरोपी शोध, अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन व्हावे याकरिता माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंतासाहेब यांनी पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधिस्थान पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. यावरून दिनांक 5/12/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक उंबरखेड विभागात अवघड गुन्हे आरोपी शोध कामी रवाना झाले. पोलीस स्टेशन महागाव हद्दीतील पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की मोजे फुलसावंगी गावच्या हद्दीत पेनगंगा नदी पात्रातून काही इसम ट्रॅक्टरद्वारे रेती उत्खनन करून चोरी करीत आहे. नमूद पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार दोन पंचासह मिळालेल्या माहितीप्रमाणे फुलसावंगी गावच्या हद्दीतील हिंगणी पांधन रस्त्यावर सापळा लावला असता पैनगंगा नदी पात्रातून चार ट्रॅक्टर अवैध विना परवाना रेती उत्खनन करून चोरी करून नेत असताना मिळून आल्याने चार ट्रॅक्टर व त्यामधील रेती असा एकूण 16,24,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून इसम नामे अमोल शामराव नखाते, राहणार फुलसावंगी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, संदीप यादव रहाटे, राहणार चिंचोली, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, गजानन बापूराव आवळे, राहणार हिंगणी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड, अक्षय गणेश इंगोले, राहणार हडसणी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड यांना ट्रॅक्टरसह ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन महागाव येथे कलम 303(2) भारतीय न्याय संहितासह महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 48(8) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंतासाहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात साहेब, माननीय पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनासह पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सह फौजदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष बोरगे, पोलीस हवालदार तेजा रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. MK Marathi news करिता ब्युरो मायताय सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.